नमस्कार, मी शारदा. कौरंग फाउंडेशन कवी नितीन चंदनशिवे यांच्या कवितेचे आणि टी शर्टवरील संदेशाचे मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज कवी नितीन चंदनशिवे यांची हॅपी पिरियड्स डे ही कविता वाचून दाखवणार आहे. तुला पिरियड्स येतील तेव्हा मिशीवर ताव मारून मी किचनमध्ये जाईन. तुझ्यासाठी कडक चहा आणि जमेल तसा स्वयंपाक करेन. मी अजिबात लाजणार नाही. तूही मध्ये मध्ये करायचं नाहीस. शेजारी मला बायला म्हणतील, अगं म्हणू देत. नातेवाईक हसतील, अगं हसू देत. मी झाडू मारेन, फरशी पुसेन, भांडी चकचकीत करेन, कपडे तर चमकत राहतील. जाहिरातीतल्या बायका हसतात ना, अगदी तसंच हसत हसत करेन. तू मात्र हसायचं नाहीस. ज्या प्रक्रियेमुळे तुला मातृत्व बहाल झालं त्या सुंदर प्रक्रियेला आम्ही अडचण म्हटलं, प्रॉब्लेम म्हणून मान खाली घातली, तिथंच आमची चूक झाली जरा. शुभ कार्याला तुझी पाळी आडवी आली म्हणून कित्येकदा तू उंबरठा ओलांडलाच नाहीस. तुला आतल्या खोलीत कोंडली, तिथंच आमची चूक झाली. जगाचं माहीत नाही, ते बदलेल तेव्हा बदलेल, पण तुझ्या माझ्या घरात दर महिन्याला मात्र या 5 दिवसांचा महोत्सव आता तरी साजरा झालाच पाहिजे. बायकांना नको नकोसे वाटणारे ते 5 दिवस तुला मात्र हवे हवेसे वाटतील इतके सुंदर बनवीन मी. खरंच इतके सुंदर बनवीन मी. औरत का दर्द समझ नहीं सकता वह कभी मर्द बन ही नहीं सकता, असं म्हणत मिशीला पीळ देत मी सॅनिटरी पॅड तुझ्या हातात देईन आणि म्हणेन, हॅपी पिरियड्स डे. कवी नितीन चंदनशिवे यांची हॅपी पिरियड्स डे ही कविता तुम्हाला कशी वाटली? आपला अभिप्राय मला नक्कीच कळवा. आणि दादांनी जे टी शर्ट घातले त्या टी शर्टवर असा संदेश आहे की आम्ही आमच्या कुटुंबाची मासिक पाळीत काळजी घेतो, तुम्ही घेता का? पहा, इथे हा समाजाला विचारलेला प्रश्न आहे. तसाच प्रश्न तुम्हालाही विचारते, तुम्ही काळजी घेता का? तर मैत्रिणींनो, तुमचा अभिप्राय नक्कीच आम्हाला कळवा. Thank you so much. धन्यवाद.